हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये पुन्हा एकदा स्वागत. चला तर आज मस्त ओव्याची भजी करूया. आता ओव्याची भजी म्हणजे ओव्याच्या पानांची भजी. तर ही पानं माझ्या बघा म्हणजे झाडं आलेत माझ्या बागेमध्ये, छानपैकी पानं काढून घेतले त्या झाडांची. बारीक अशी झाड असतो, छानपैकी वेलीसारखा झाड असतो आणि त्याची पानं काढून घेतली ओव्याची. तर तुम्ही ओव्याची पानांची भजी कधी खाल्लेत का, की ही पानं बघितलेत की नाही, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशी जाडसर पानं असतात आणि छानपैकी बेसन पीठ घेतलं, त्यात मसाला, मीठ, हळद मिक्स करून ओवा टाकून घेतलेला आहे, जिरं टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी हिंग, मीठ मी मस्त मिक्स करून घेतले आणि त्याची मस्त तेलामध्ये अशी भजी करायची. जशी आपण भजी नेहमी बटाट्याची वगैरे कांद्याची वगैरे करतो तशीच ही भजी करायची. एक नंबर चवी लागतात आणि ही भजी खाल्ली ना गॅसेस वगैरे होत नाही पोटाला किंवा पोट जड पण असेल ना तर काही त्रास होत नाही. मस्त अशी भजी पौष्टिक आणि छान हेल्दी अशी भजी आहेत ओव्याची पानांची. जशी कांद्याची बटाट्याची भजी खातो तशीच ही भजी करायची, अगदी छानपैकी भजी होतात. तुम्ही खाल्लेत का कधी ओव्याची भजी पानांच्या, तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि नसतील खाल्ले तर करून बघा, बाजारात वगैरे मिळतात पानं किंवा अशी ओवा टाकायचा बागेच्या ह्याच्यामध्ये एखाद्या कुंडीमध्ये अशी पानं येतात, त्याला झाड येतो छोटंसं आणि छानपैकी त्याला अशी वेलीसारखं झाड आहे की त्याला अशी पानं येतात. अशी भजी तयार झाली. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि ही भजी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. प्लीज कमेंट करत जा आणि आवडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुमच्या चॅनलचे सगळ्या रेसिपी आवडतात, नक्कीच कमेंट करत सांगा. आता इथे छान अशी सगळ्या प्रकारची भजी करून घेतली. ही भजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर नाश्त्यासाठी करू शकता. एक नंबर. आता थंडीच्या दिवसात अशा प्रकारच्या वेगळ्या प्रकारच्या गरमागरम गरमागरम भजी करायची आणि खायची. चहाबरोबर तर खायला मजा येतेच. नुसतीच भजी केली आणि चटणी केली पुदिन्याची तरी पण छान, किंवा नुसतीच भजी खायला मजा येते. तर तुम्हाला कशाबरोबर, चहाबरोबर आवडतात, प-, चटणीबरोबर आवडतात की नुसती मिरचीबरोबर भजी खायला आवडतात, नक्कीच कमेंट करून सांगा. अशा प्रकारे सर्व भजी करून घेतलेली आहेत. तर इथं सगळे भजी तयार झाले बघा, मस्त तेल वगैरे सोडलेलं आहे भजीने, छान अशी कुरकुरीत अशी भजी तयार झालेली. खूप सुंदर अशी भजी होतात, नक्कीच छान होतात. तुम्ही करून बघा, आवडत असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला तर मग पुन्हा भेटू नवीन काहीतरी बघायला, तोपर्यंत बाय बाय. रोज मी टिफिनच्या आयडिया, नवीन नवीन भाज्यांच्या आयडिया टाकत असे, जाऊन बघू शकता. आणि अशा प्रकारे वेगळ्या प्रकारच्या हेल्दी आणि साध्या सिंपल रेसिपी टाकत असे, जाऊन बघू शकता. रेसिपीला शॉर्ट लॉंग व्हिडिओ मी रोज तीन चार टाईम टाकत असे, जाऊन बघू शकता. कमेंट करून सांगा आवडतात का माझ्या रेसिपी. चला तर पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय. या भजी खायला ओव्याच्या पानांची भजी तयार झालीत. अशी भजी बघा किती छान वाटतात.